नमस्कार मित्रांनो, राज्यात जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीत हजारो शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. यात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची शासनाकडून दखल घेत या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 25 फेब्रुवारी रोजी नव्याने GR काढून मदतीची मंजुरी देण्यात आली आहे. या घोषित केलेल्या निर्णयानुसार नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या विभागातील 23,000 शेतकऱ्यांना 29 कोटी 25 लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर 47,000 रुपये मदत दिली जाणार असून ही रक्कम जास्तीत जास्त आहे आणि कमीत कमी ही रक्कम हेक्टरी 5,000 रुपये दिली जाणार आहे. यामध्ये त्या शेतकऱ्याचे नुकसान किती झाले आहे याच्या टक्केवारीवरून ही रक्कम दिली जाणार आहे. त्यामुळे या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत राज्यात ठिकठिकाणी झालेल्या मुसळधार पावसामुळे तसेच महापुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकासह जमिनी खरडून गेल्याचे निदर्शनास आले होते. त्यामुळे या बाधित शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान भरून न येण्याजोगे होते. यासाठी मदत लवकर मिळावी अशी या बाधित शेतकऱ्यांची मागणी होती. त्यामुळे अखेर या मदतीचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. तरीही मदत निकषापेक्षा कमी असल्याची तक्रार शेतकरी करत आहेत, ज्यामुळे अनेकांना योग्य भरपाई मिळत नसल्याने काही शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहेत. राज्यातील प्रमुख 4 विभागातील 19 जिल्ह्याचा यात समावेश असून नाशिक विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर विभागातील गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती विभागात अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर विभागात परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील जिल्हानिहाय निधी वाटप हे जळगाव जिल्ह्यासाठी 143 शेतकऱ्यांना 13,01,000 रुपये आहे. पुणे जिल्ह्यातील 765 शेतकऱ्यासाठी 36,85,000 रुपये आहे. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी 559 शेतकऱ्यासाठी 20,35,000 रुपये निधी मंजूर केलेला आहे. सांगली जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यासाठी 82,000 रुपये मंजूर करण्यात आले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील 385 शेतकऱ्यासाठी 11,55,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यातील 1404 शेतकऱ्यासाठी 1,48,89,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत.
चंद्रपूरमध्ये 5385 शेतकऱ्यासाठी 7,65,18,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील 875 शेतकऱ्यासाठी 1,42,74,000 मंजूर करण्यात आलेले आहेत. धन्यवाद.